नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आहे Sushil nawadkar. स्वागत करतो तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला अशी गाडी घेऊन आलोय ज्या गाडीचा यूज करून सिटी ड्रायव्हिंग खूप जास्त कम्फर्टेबल आणि कन्व्हिनियंट झालेले आहे. कमर्शियल व्हेकल्समध्ये टाटा मोटर्सच्या अशा गाड्या आहेत ना ज्या तुम्हाला practical value for money provide करतात. तर मित्रांनो, ही आहे Intra V30. या गाडीबद्दल आपण आज बोलणार आहोत. ही गाडी तुम्हाला पाहताच वाटते ना स्ट्रॉंग आहे, सॉलिड आहे. आता या गाडीमध्ये काय बघा, मुंबईसारख्या छोट्या छोट्या रस्त्यांवर गाडी चालवायला कशी आहे, इझी टू ड्राईव्ह आहे का, याचं स्टेअरिंग ओके, त्याचा रिस्पॉन्स कसा राहणार आहे, टर्निंग रेडियस कसा राहणार आहे, या गोष्टीबद्दल आपण आज बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. या गाडी काय मध्ये भेटते?
Electric power steering.
Okay, जे तुम्ही एका हाताने किंवा एका बोटाने सुद्धा फिरवू शकता. त्याचा बेनिफिट काय होतो, जेव्हा तुम्ही गाडी गल्ल्यांमध्ये चालवता, मुंबईसारख्या बारक्या बारक्या गल्ल्यांमध्ये चालवता, तेव्हा आहे ना तुम्हाला पार्किंग करायला किंवा तुम्हाला टर्न घ्यायला खूप इझी जातं. आणि त्याच्याचमुळं कुठल्याही वयाचा माणूस ही गाडी खूप इझिली कुठेही कशाही प्रकारे चालवू शकतो. हे कम्फर्टमध्ये मोडतं आणि हे फक्त टाटा मोटर्सच करू शकतं. Tata Intra V30 तुम्हाला डिझेल इंजिन भेटतं 1496 CCचं, 69 HP म्हणजे 69 HPचं तुम्हाला आहे ना ही पॉवर जनरेट करून देतं. 35 लिटरची फ्युएल टँक कॅपॅसिटी आपल्याला Tata Intra V30 पिकअपमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही पाहिलं का, टर्न कितीही टाईट असू द्या, ही गाडी इझिली वळते. या गाडीमध्ये 5.25 मीटरचा best in class turning radius पाहायला मिळतो. म्हणून कुठल्याही गल्लीबोळातल्या रस्त्यामधून निघणं या गाडीसाठी छोटं काम आहे. मित्रांनो, जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते त्याच्यामध्ये व्हायब्रंट कलरचा यूज केला, म्हणजे मल्टी कलर म्हणू शकतो याला. आणि त्याच कारणास्तव इन्स्ट्रुमेंट क्लस्टर वाचायला खूप इझी पडतं आणि त्यामुळे ना जरा डोळ्यांना पण भारी वाटतं. कारवाली फिलिंग तुम्हाला Tata Intra V30 नक्कीच पाहायला मिळते. मित्रांनो, अजून एक गोष्ट, या गाडीमध्ये डॅशबोर्ड माउंटेड तुम्हाला गिअर लिव्हर पाहायला भेटतो. याच्यामध्ये केबल शिफ्ट मेकॅनिझम वापरले, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, हाताला झटके लागत नाहीत, तुम्ही इझिली गिअर टाकू शकता. आणि क्लच सुद्धा तेवढाच लाईट आहे. याच कारणास्तव या गाडीचा कम्फर्ट आहे ना अजून वाढतो. त्याचसोबत डॅशबोर्ड माउंटेड गिअर लिव्हर असल्यामुळे तुम्ही बघू शकता ही वॉक थ्रू केबिन आहे, म्हणजे तुम्ही या बाजूनं पलीकडच्या बाजूनं सुद्धा गाडीच्या बाहेर पडू शकता.
मित्रांनो, एखाद्या गाडीसाठी ग्रेडेबिलिटी खूप इम्पॉर्टंट असते. या गाडीमध्ये Best in class 41% gradability पाहायला मिळते, म्हणून या गाडीचा परफॉर्मन्स कमी होत नाही आणि ही गाडी घाट रस्ता असू द्या, फ्लायओव्हर असू द्या किंवा चढाईचा रस्ता असू द्या, त्याच्यावरून इझिली निघून जाते, जरी ती गाडी भरलेली असेल तरी. या गाडीमध्ये तुम्हाला लीफ स्प्रिंग सस्पेन्शन बघायला भेटतं, पुढे 5, पाठीमागे 8 आणि म्हणून या गाडीची लोड कॅरिंग कॅपेबिलिटी आहे ना ती वाढते. मुंबईसारख्या सिटीमध्ये पार्किंग करणं इझी झालं आहे, कारण या गाडीमध्ये तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स भेटतात. बिझनेसमध्ये कॉस्ट कंट्रोल खूप इम्पॉर्टंट असतं. या गाडीमध्ये आहे ना गिअर शिफ्ट ॲडवायझर मिळतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला समजतं की कोणत्या गिअरमध्ये गाडी चालवली पाहिजे. मित्रांनो, त्याचसोबत इको मोड पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळे होतं काय की तुम्हाला ना चांगलं मायलेज तुम्ही या गाडीकडून नक्की काढू शकता. मित्रांनो, आता V30 जी आहे आपली Intra V30 pick-up, त्या गाडीचं आहे ना अजून एक खास गोष्ट सांगू. आता मी पाठीमागे टेकून बसलो आहे, ओके. आता त्याचसोबत मी आहे ना ही इझिली स्टेअरिंग हँडल करू शकतो आणि गिअर लिव्हरपर्यंत पण हात पोहोचतो, म्हणजे मला फटीग फ्री एक्सपिरियन्स आहे. याला म्हणतात इर्गोनॉमिकली वेल बिल्ट गाडी. ओके, ही खूप छान आहे. सगळे तुमचे बटन्स आहे ना तुम्ही इझिली ॲक्सेस करताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, आणि हँडब्रेक पण तुम्हाला इझिली ॲक्सेस होतोय, त्यामुळे हा फटीग फ्री एक्सपिरियन्स आहे. कम्फर्ट तुम्हाला इथे पण अजून एकदा भारी वाटणार आहे. तुमची गाडी चालवण्याचा एक्सपिरियन्स अजून जास्त इम्प्रूव्ह होतो V Intra 30मध्ये. मित्रांनो, कमर्शियल बिझनेसमध्ये लोडिंग एरिया खूप इम्पॉर्टंट असतो. या गाडीचा लोडिंग एरिया आहे 8 फूट 8 इंचाचा. ग्राउंड क्लिअरन्स
170 mmचा.
तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अजून एक खासियत काय माहिती आहे, जी पेलोड कॅपॅसिटी आहे याची ती तुम्हाला 1300 kgची मिळणार आहे. तर कमर्शियल व्हेकलमध्ये बिझनेससाठी हा परफेक्ट बादशाह ठरणार. मित्रांनो, त्याच कारणास्तव ही गाडी तुम्ही वापरू शकता market load, e commerce, parcel courier आणि FMCG सारख्या बिझनेससाठी. Tata Intra V30 दोन्ही ऑप्शनमध्ये आहेत, विथ AC, without AC. जर AC घेतली ना ती गाडी गरमीमध्ये पण तुम्हाला आहे ना थंड करणारी चिल आणि थंडीमध्ये पण आहे ना गरम करणारी, अशी Tata Intra V30मध्ये तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो. तर मित्रांनो, Tata Intra V30 तुम्ही बघितलं कशी इझी आहे सिटीमध्ये चालवायला. स्टेअरिंग इझिली तुम्ही एका हातानं मोडू शकता, त्याचसोबत टर्निंग रेडियस खूप कमी आहे, त्यामुळे गाडी इझिली तुम्ही यू टर्न घेऊ शकता. या तीन गोष्टीमध्ये Tata Intra V30ने टॉप केलेला आहे. मग ती गाडी पर्सनल यूजसाठी असो किंवा बिझनेससाठी असो, Tata Intra V30 एक बढिया चॉईस तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आजच तुम्ही नियरेस्ट डीलरशिपला जा आणि गाडीची टेस्ट ड्राईव्ह बुक करायला विसरू नका. हा पूर्ण व्हिडिओ घेऊन आलो होतो मी तुमच्यासाठी आपल्या Marathi AutoGuru या चॅनलवर. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद. जय Maharashtra.